नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जुन्या साडींपासून नवनवीन ट्रेंडी स्टाईलचे ड्रेस शिवून घेण्याचे आयडियाज पाहणार आहोत. सध्या साडीचे ड्रेस शिवून घेण्याची खूपच फॅशन आहे आणि आपल्या प्रत्येकीच्या कपाट्यामध्ये अशी एक तरी साडी नक्कीच असते जी चार पाच वेळा नेसल्यानंतर पुन्हा नकोशी वाटते, म्हणून तशीच आपण कपाटामध्ये ठेवून देतो. किंवा अशा अनेक महागड्या साड्या असतात, थोडी डॅमेज झाली असेल किंवा एखादा डाग पडला असेल म्हणून त्या साड्या आपण तशाच फेकून देतो. तर त्या साडींपासून तुम्ही असे ब्युटीफुल पार्टीवेअर ड्रेस किंवा खास प्रसंगी सणावाराला घालण्यासाठी असे ड्रेस शिवून घेऊ शकता. जर तुमची काठाची साडी असेल तर तुम्ही लॉंग अनारकली फ्रॉक शिवून घेऊ शकता. साडीच्या नेकला पॅचवर्क लावू शकता किंवा असे ब्युटीफुल अनारकली ड्रेससुद्धा खूपच छान दिसतात. जर तुमची डिझायनर साडी असेल तर तुम्ही अशा प्रकारे ड्रेस शिवून घ्या. सध्या मोठमोठे हिरोईनसुद्धा बनारसी साडीचे पार्टीवेअर ड्रेस घालताना दिसत आहेत. जर तुम्हाला सुद्धा ह्यातील कोणताही ड्रेसचा डिझाईन्स आवडले असेल तर तुम्हीही तुमच्यासाठी असे ड्रेस बनवून घेऊ शकता किंवा तुमच्या मुलीसाठी बनवून घेऊ शकता. आपल्या कपाटामध्ये अशी एक तरी साडी नक्कीच असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.